परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकशे पंचावन्न आणि एकशे छप्पन हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मरा एस परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक एकशे चोप पंचावन्न आणि एकशे छप्पन हे दोन उतारे या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला उतारा वाचतेवेळी हे सर्व प्रश्न या ठिकाणी आपल्याला सुटतील. तर पहा, प्रश्न काय आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणासोबत तुरुंगात जावे लागले? पर्याय A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C A आणि बी दोन्हीही, डी यापैकी नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे टिंबटिंब राष्ट्रपती होते. प-, पर्याय ए चौथे, पर्याय बी दुसरे, पर्याय सी तिसरे, पर्याय डी पहिले. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, त्यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? अठराशे अठ्ठ्याऐंशी, पर्याय बी अठराशे एकोणनव्वद, पर्याय सी अठराशे चौऱ्याऐंशी, पर्याय सी अठराशे सत्त्याऐंशी. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आजच्या तासिकेतला, ते टिंबटिंब राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. ते टिंबटिंब किंवा डॅश डॅश राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. A Assam, B Bihar, C Paschim Bengal, D Punjab. प्रश्न क्रमांक पाचवा, एखाद्या कल्पनेला कृतीचा मार्ग किंवा विश्वासाला सार्वजनिक समर्थन देणे हे आहे. ए वकिली, बी चळवळ, सी समर्थक, डी यापैकी नाही. यापैकी नाही. तर पहा, आता आपण उतार्या उतारा वाचनाकडे जाऊ. उतारा वाचन करू म्हणजे आपल्याला यातले बरेचसे प्रश्न वाचन करतेवेळी लक्षात येतील. सगळेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी सुटतील. का आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. कितवे राष्ट्रपती होते? पहिले राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या बिहारमधील प्रमुख नेत्यामध्ये त्यांचा समावेश होता. पदव्युत्तर म्हणजे पदवी बी ए आणि पदव्युत्तर म्हणजे एम ए वगैरे, म्हणजे मास्टर ऑफ डिग्री त्यांनी घेतलेली होती पदव्युत्तर. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे वकिलीत महात्मा गांधीचे मोठे समर्थक होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना एकोणीसशे एकतीस मध्ये सत्याग्रह आंदोलन आणि भारत जोडो आंदोलनासाठी महात्मा गांधी सोबत तुरुंगात जावे लागले. पहा, आपल्याला या ठिकाणी सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मिळाले. उत्तर उतारा एकदम छोटा आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना महात्मा गांधी सोबत तुरुंगात जावे लागले होते. प्रश्न क्रमांक एक का आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणासोबत तुरुंगात जावे लागले? तर पर्याय ए आहे महात्मा गांधी सोबत जावे लागले. जवाहरलाल नेहरू पर्याय बी नाव आले का? नाही. त्याच्यामुळं पर्याय सी काय म्हणते? ए आणि बी नाही. पर्याय डी यापैकी नाही. तर पर्याय ए महात्मा गांधी सोबत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना तुरुंगात जावे लागले होते. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे टिंबटिंब राष्ट्रपती होते. पहा, पहिल्याच ओळीमध्ये आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. कितवे राष्ट्रपती होते? पहिले राष्ट्रपती होते. पर्याय ए चौथा येणार नाही, पर्याय बी दुसरे येणार नाही, पर्याय सी तिसरे नाही, तर पर्याय डी आहे पहिले राष्ट्रपती होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या.
पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक तिसरा का आहे? त्यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? आपल्याला उतार्यामध्ये दिलेला आहे, दुसऱ्याच ओळीमध्ये दिलेला आहे. काय दिलेला आहे पहा, त्यांचा जन्म तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. कधी झाला त्यांचा जन्म? तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी. या ठिकाणी आपल्याला काय विचारले, कोणत्या वर्षी झाला, कधी झाला म्हणलं तर आपण तीन डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी, पण वर्षी म्हणल्याच्या नंतर फक्त वर्ष आणि पर्यायामध्ये सुद्धा वर्षच दिलेला आहे. पर्याय ए अठराशे अठ्ठ्याऐंशी येणार नाही, पर्याय बी अठराशे एकोणनव्वद येणार नाही, पर्याय सी अठराशे चौऱ्याऐंशी या वर्षी झाला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक सी. डी अठराशे सत्याऐंशी येणार नाही. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक सी अठराशे चौऱ्याऐंशी या वर्षी त्यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, ते टिंबटिंब राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. कोणत्या? आसामचे होते का ते? नाही. तर उतार्यामध्ये दिलेलं आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे पहा, बिहारमधील प्रमुख नेत्यामध्ये त्यांचा समावेश होता. काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या बिहारमधील प्रमुख नेत्यामध्ये, म्हणजे ते बिहार काँग्रेसचे नेते होते. कुठले नेते होते ते? बिहार काँग्रेसचे नेते होते. आसाम नाही, बिहार. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल पर्याय क्रमांक बी? सी काय दिले? पश्चिम बंगाल येणार नाही, डी पंजाब येणार नाही, तर काय दिलेलं आहे? ते बिहार राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आपल्याला दोन उतारे घ्यायचे, त्याच्यामुळे मी चार्टचं काही वाचन करत नाही. पाचवा प्रश्न, एखाद्या कल्पनेला कृतीचा मार्ग किंवा विश्वासाला सार्वजनिक समर्थन देणे. आपण एखाद्याला समर्थन देतो, एखाद्या कल्पनेला, किंवा ही चांगली गोष्ट आहे, त्याला माझं समर्थन आहे, तर आपण त्याला काय म्हणतो? वकिली म्हणतो का? नाही. तर चळवळ म्हणतो का? नाही. तर त्याला आपण समर्थक म्हणतो. मी समर्थन, मी या गोष्टीचा समर्थक आहे. एखाद्या गोष्टीला जर आपण समर्थन दिलं तर आपण त्याला काय म्हणतो? तो काय असतो? समर्थक असतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर याचं? पर्याय क्रमांक सी. चला, या ठिकाणी आपले पाच प्रश्न संपलेले आहेत. आपल्याला पुढच्या उतार्याकडे जाऊ आपण. आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक दोन, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू आपण.
पहिला प्रश्न आहे, झाकीर हुसेन खान हे भारताचे टिंबटिंब मुस्लिम राष्ट्रपती होते. पर्याय ए दुसरे, पर्याय बी पहिले, पर्याय सी तिसरे, पर्याय डी चौथे. चला हांडोळे, सात वाजता तासिका असते ही, सात पाच सात दहाला चालू होते. झाकीर हुसेन खान हे भारताचे टिंबटिंब मुस्लिम राष्ट्रपती होते. दुसरे, पहिले, तिसरे, चौथे. पुढचा प्रश्न, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत ते होते उपाध्यक्ष, पर्याय बी अध्यक्ष, पर्याय सी बिहारचे राज्यपाल, डी यापैकी नाही. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, झाकीर हुसेन खान यांचा जन्म कधी झाला? एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट, अठराशे सत्त्याण्णव. झाकीर हुसेन खान यांचा जन्म कधी झाला? एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सदुसष्ट, अठराशे सत्त्याण्णव. पुढचा प्रश्न, त्यांना कोणत्या वर्षी भारतरत्न देण्यात आला? एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे त्रेसष्ट, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, अर्थशास्त्राचा अभ्यास करणारी व्यक्ती आहे. का आहे? ए राजकारणी, बी अर्थशास्त्रज्ञ, सी कलाकार आणि डी नागरिक. तर पहा, या ठिकाणी आता आपण उतार्याकडे जाऊ, उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतील. का आहे? झाकीर हुसेन खान यांचा जन्म मध्य भारतातील हैदराबाद राज्यात झाला. मध्य भारतातील हैदराबाद राज्यात आठ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. त्यांचा जन्म कधी झाला? आठ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी झाला. ते एक भारतीय अर्थशास्त्रज्ञ, ते काय होते? एक भारतीय अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते, ज्यांनी तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट पा ज्यांनी तेरा मे एकोणीसशे सदुसष्ट ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांचा मृत्यू होईपर्यंत भारताचे तिसरे राष्ट्रपती म्हणून काम केले. म्हणजे ते राष्ट्रपती कधी झाले? तेरा मे एकोणीसशे सदुसष्टला झाले. ते कधीपर्यंत? तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर, म्हणजे राष्ट्रपती असताना त्यांचा मृत्यू झाला.
ते भारताचे तिसरे राष्ट्रपती होते, काम केले. ते पहिले भारताचे मुस्लिम राष्ट्रपती होते. ते भारताचे तिसरे राष्ट्रपती होते, पण मुस्लिम समाजाचा पहिला राष्ट्रपती होते ते. मुस्लिम समाजाचे ते भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते आणि भारतीय राष्ट्रपती पदावर असताना मरण पावले. ते पदावर असतानाच काय झालं? मरण पावले. त्यांना एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला. त्यांना भारतरत्न पुरस्कार कधी मिळाला? एकोणीसशे त्रेसष्टला मिळाला, बरोबर आहे. त्यांचा जन्म अठराशे सत्त्याण्णवला झाला. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत ते राष्ट्रपती म्हणून राहिले. ते अर्थशास्त्रज्ञ होते व राजकारणी पण होते. ते भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. ते पदावर असताना मरण पावले. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत बिहारचे राज्यपाल, त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत बिहारचे राज्यपाल आणि एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती म्हणून काम केले. पहा, त्यांनी आधी राज्यपाल झाले, पुन्हा उपराष्ट्रपती झाले, पुन्हा राष्ट्रपती झाले. आलं कळाला? उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. झाकीर हुसेन खान, झाकीर हुसेन खान हे भारताचे टिंबटिंब मुस्लिम राष्ट्रपती होते. ते भारताचे तिसरे राष्ट्रपती होते. आणि मुस्लिम कितवे होते? दुसरे होते का? नाही, तर ते पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. कितवे? पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. सर, तुम्ही आमचे भविष्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. आपणा सर्वांकडून सरांकडून ज्ञान घेतले पाहिजे. बर, चला. पहिल्याचं उत्तर काय आलं? ते भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय म्हणतंय? एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत ते होते. तर उतार्यात दिलेला आहे पहा, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत बिहारचे राज्यपाल होते ते. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत उपाध्यक्ष होते का? नाही. अध्यक्ष होते का? नाही. तर ते बिहारचे राज्यपाल होते. काय होते? बिहारचे राज्यपाल. पर्याय डी यापैकी नाही, हे पण येणार नाही. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत ते बिहारचे राज्यपाल होते. आलं?
ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. झाकीर हुसेन खान यांचा जन्म कधी झाला? तर त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणसत्तरला झाला का? नाही. अहो ते एकोणीसशे सत्तावन्नला राज्यपाल होते, त्याच्यानंतर त्यांचा जन्म होईल का? नाही. एकोणीसशे बासष्ट नाही, एकोणीसशे सदुसष्ट नाही, तर त्यांचा जन्म अठराशे सत्त्याण्णव, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा जन्म, तीन आठ फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी हैदराबाद येथे त्यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक चार, त्यांना कोणत्या वर्षी भारतरत्न देण्यात आला? त्यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? पर्याय ए एकोणीसशे एकोणसत्तर, पर्याय बी एकोणीसशे त्रेसष्ट, तर उतार्यामध्ये दिलेला आहे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देण्यात आला. कधी आला? एकोणीसशे त्रेसष्ट, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. कधी देण्यात आला? एकोणीसशे त्रेसष्ट, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, लिहून घ्या. तर त्यांना एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, अर्थशास्त्राचा अभ्यास करणारी व्यक्ती आहे का आहे? राजकारणी आहे का? अर्थशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला आपण राजकारणी म्हणतो का? नाही. तर अर्थशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला आपण अर्थशास्त्रज्ञ असं म्हणतो. आपल्याला उतार्यामध्ये सुद्धा आलेला आहे, ते अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी होते असं तिसऱ्याच ओळीमध्ये आलेलं आहे. कलाकार म्हणतो का? नाही. नागरी म्हणतो का? नाही. तर आपण त्यांना अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतो. आलं का लक्षात? चला, या ठिकाणी आपले दोन उतारे संपलेले आहेत. ज्यांचे पाच पैकी पाच किंवा दहा पैकी दहा आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ही तासिका सात वाजता सुरुवात होते. परीक्षा जवळ येऊ लागली आहे म्हणून आपण दोन उतारे घेत आहोत. सर्वांनी काळजीपूर्वक करा, काळजीपूर्वक अभ्यास करा. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रमांतर्गत आपण सराव पेपर काढलेले आहेत. जर ते कोणाला पाहिजे असतील तर मॅसेज करा, मोफत आहेत. चौतीस सराव पेपर परीक्षा आहेत, ते सराव पेपर आहेत, ते तुम्हाला आम्ही देऊ. ऑनलाईन आहेत, ते ऑनलाईन सोडवायचे आहेत. जर पाहिजे असतील तर मॅसेज करा मला पर्सनली.
चला या ठिकाणी थांबू. लागली साडेसात वाजता सुतार सरांची बुद्धिमत्तेची तासिका होणार आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. किंवा मी ग्रुपवरती टाकेन ते आपल्या चौतीस सराव चाचण्या, ते तुम्ही दररोजच्या दररोज सराव पेपर आहेत, चाचण्या नाही, सराव पेपर आहेत. ते तर ऐंशी प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये ऐंशी गुण आहेत, ऐंशी प्रश्न आहेत, बुद्धिमत्तेचे चाळीस, गणिताचे वीस आणि मराठीचे वीस, असे एकूण ऐंशी प्रश्न, ऐंशी गुण आहेत, ते सर्वांनी सोडवा. चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. मला मॅसेज करा पर्सनली, मी ग्रुपवर टाकणार नाही, मला मॅसेज करा, मी तुम्हाला पाठवेन.